नमस्कार, मी Pandharinath Thombre. 1 ते 1.5 महिन्यापूर्वी महायुतीचं सरकार राज्यात आले. लाडली बहीणच्या जोरावर महायुती सरकारने पुन्हा आपलं महाराष्ट्रातील सत्ता ताब्यात ठेवण्यात यश मिळवले. मात्र यावेळी Eknath Shinde यांना मुख्यमंत्री होण्यात अपयश आले. त्यांना भाजपाने यावेळी संधी दिली नाही. त्यांनी 8 ते 10 दिवस प्रयत्न करून बघितले, आपल्याला मुख्यमंत्री होता येईल का, त्यानंतर गृह खातं तरी मिळेल का, मात्र त्यांना त्यामध्ये यश आले नाही आणि अखेर अपेक्षित असे देवेंद्र फडणवीस भाजपकडून मुख्यमंत्री झाले आणि त्यांच्यासोबत असलेले दोन पक्ष शिवसेना शिंदे गट आणि अजितदादा गट राष्ट्रवादी काँग्रेस या दोघांनाही त्यांनी उपमुख्यमंत्री पदावर दोघांचीही बोळवण केली आणि स्वतः देवेंद्र फडणवीस यांनी आपल्याकडे गृह खाते ठेवले. मात्र गेल्या 1.5 महिन्यामध्ये महाराष्ट्र बीड जिल्ह्यातील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येमुळे ढवळून निघालेला आहे. वातावरण संतप्त आहे. या सर्व बाबी घडत असतानाच शिवसेनेचे प्रमुख माजी मुख्यमंत्री Eknath Shinde गायब असल्याचे आपल्याला दिसून येतं. ते सध्या कुठे आहेत? मागे काही दिवसापूर्वीच त्यांचं शेतामध्ये काम करत असताना काही व्हिडिओ व्हायरल झालेले होते आणि अजितदादा ही काही दिवस विदेश दौऱ्यावर होते. या सर्व घडामोडीमागे नेमकी काय राजकारण आहे, महाराष्ट्रात नेमकी चाललंय काय, असा सवाल एक सर्वसामान्य जनतेला पडलेला आहे. जे मुख्यमंत्री Eknath Shinde महाराष्ट्राच्या हितासाठी, जनतेसाठी 24 तासातील 20-20 तास रात्रीच्या 2 वाजेपर्यंत 3 वाजेपर्यंत लोकांमध्ये राहणारे असे ते नेहमीच आपल्याला भाषणामध्ये सांगतात. मात्र सध्या ते कुठे आहेत असा सवाल सर्वसामान्यांना पडलेला आहे, महाराष्ट्रातील जनतेला पडलेला आहे. त्यांचा कोणत्याही या प्रकरणामध्ये कॉमेंट्स नाही. मस्साजोग सारखे प्रकरण, परभणी येथील दलित युवकाची हत्या, पोलीस कोठडीमध्ये हत्या झाली की तो त्या प्रकरणामध्ये अनेक कांगोरे या प्रकरणात आहे, अनेक आरोप प्रत्यारोप होत आहे. मात्र हे सर्व घडत असतानाच ज्यांनी महाराष्ट्राचा गाडा 2.5 वर्ष यशस्वीपणे चालवला आणि जे गृहमंत्रीपदाची मागणी करत होते असे एकनाथ शिंदे आपल्याला कोठेही दिसून येत नाही. अजितदादाही 10 दिवसापूर्वी विदेशात निघून गेले होते, आताच त्यांचं आगमन झालंय. मात्र तेही काय अजितदादा नेमकी निर्णय घेण्यामध्ये मागे पडतायत, त्यांच्यावर कुणाचा दबाव आहे का आणि ते देवेंद्र फडणवीस यांच्या दबावातच काम करतायत का, असा एक सवाल उपस्थित होतो. ते राष्ट्रवादीमध्ये असताना त्यांची बेधडक प्रवृत्ती, निर्णय घेण्याची प्रवृत्ती संपूर्ण महाराष्ट्राने बघितलेली आहे. मात्र गेल्या 2-2.5 वर्षामध्ये आणि आताही पुन्हा उपमुख्यमंत्री झाल्यानंतर त्यांचा निर्णय घेण्याचा जो एक स्वभाव आहे त्यामध्ये कुठंतरी आपल्याला तो स्वभाव दिसत नाही आणि त्यांना निर्णय घेण्याचा अधिकार आहे की नाही हे यावरही एक प्रश्नचिन्ह आहे. आणि एकनाथ शिंदे साहेब उद्धव सेनेचे कट्टर विरोधक, ते तर गेल्या काही दिवसामध्ये गायबच आहेत. त्यांचा कोणताही कॉमेंट्स या प्रकरणामध्ये नाही. ते शेतात आहेत की कुठं, असा एक सवाल सर्वसामान्य उपस्थित करत आहे. एकनाथ शिंदे कधी एंट्री मारतील याकडे महाराष्ट्राचं लक्ष लागून आहे आणि सर्व महाराष्ट्र ढवळून निघाला असताना एकनाथ साहेब कुठे आहेत असा सवालही उपस्थित होतोय. तुम्हीही कॉमेंट्समधून नक्कीच कळवा. एकनाथ शिंदे महाराष्ट्राचे धडाडीचे माजी मुख्यमंत्री सध्या कुठे आहेत, काय करतायत हे नक्की कळवा आणि आपला व्हिडिओ व्हायरल करा, शेअर करा आणि आपलं चॅनल नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.